राज्यातल्या महायुती सरकारनं केलेल्या कामाच्या माध्यमातून आम्ही विरोधकांना उत्तर देऊ असं सांगत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाण्यातल्या कार्यक्रमात महाविकास आघाडीचा समाचार घेतला. राज्यातल्या महाविकास आघाडी आणि महायुती सरकारच्या कामांचा हिशेब मांडला तर महायुती सरकारनं महाराष्ट्राला सगळ्या क्षेत्रात पुन्हा पहिल्या क्रमांकावर आणलं असं ते म्हणाले. मेट्रोचा बीकेसी ते कुलाबा लवकरच दुसरा टप्पा सुरू होईल असं त्यांनी सांगितलं. मुंबई महानगर क्षेत्रात होणाऱ्या कामांमुळे कनेक्टिव्हिटी वाढली असून यामुळे मुंबई जागतिक आर्थिक केंद्र व्हायला मदत होणार आहे असं ते म्हणाले.
मुंबई, ठाणे आणि रायगडसाठी आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. इंटरनल मेट्रो होते 29 किलोमीटरची. ठाण्याची वाहतूक कोंडी दूर होते आहे. ठाणे महापालिकेच्या आयकॉनिक बिल्डिंग इमारतीचा पायाभरणी होते आहे. सध्याच्या फ्रीवेला छेडानगर ते ठाण्यापर्यंत आपण आणतोय. ठाणे ते मुंबई हा प्रवास सुसाट होणार आहे. एवढी डोंगरा एवढी कामं उभे राहत असताना विरोधक रोज आरोप, शिव्याशाप, त्यांच्याकडं दुसरं काही नाही. पण आम्ही नेहमी सांगतो, तुमच्या आरोपांना आम्ही आरोपाने नाही, कामातून उत्तर देऊ आणि ते काम आपलं सरकार या ठिकाणी करतंय.
मेट्रो 3 प्रकल्पाला महाविकास आघाडीच्या सरकारनं अहंकारापायी स्थगिती दिली होती. मात्र महायुती सरकार आल्यानंतर या मेट्रो प्रकल्पाच्या कामाला गती मिळाली आणि हा प्रकल्प आता पूर्णत्वाला येत आहे असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यावेळी म्हणाले. MMR क्षेत्रात खूप मोठ्या प्रमाणात विकासाची कामं हाती घेण्यात आली आहेत, याकडे त्यांनी लक्ष वेधलं.
मेट्रो आहे, पर्यावरणाचं संवर्धन करणारी मेट्रो आहे. पण दुर्दैवाने आमच्या उद्धवजींचा काय उगव दुखावला मला माहिती नाही, त्यांनी याला स्थगिती दिली. पण मला आनंद वाटतो, या मेट्रो करता पुन्हा एकदा आमच्या एकनाथराव शिंदेजींच्या नेतृत्वात नवीन सरकार आलं आणि अत्यंत वेगानं या मेट्रोचं काम आम्ही पूर्ण केलं. आज पहिल्या टप्प्याचं उद्घाटन होत आहे.
काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्या आरोपांना फडणवीस यांनी उत्तर देत पलटवार केला. पंडित नेहरू यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणारं पुस्तक लिहिल्याबद्दल काँग्रेसनं माफी मागावी असं ते म्हणाले. महायुती सरकारची दमदार वाटचाल सुरू आहे. केंद्र सरकारनंही पहिल्या 100 दिवसात महाराष्ट्रासाठी अभिमानास्पद निर्णय घेतले असं Ajit Pawar यांनी यावेळी सांगितलं. देशनिर्माणाच्या कामात नागरिकांनीही आपलं योगदान द्यावं असं आवाहन त्यांनी केलं.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांनी त्यांच्या पहिल्या दोन इनिंगमध्ये 10 वर्षाच्या कालावधीत भारताची यशस्वीपणे पुनर्बांधणी केलेली आहे. त्यामुळं भारताच्या विकासाचा पाया देखील मजबूत झालेला आहे. आदरणीय मोदी साहेबांनी विकसित भारताची संकल्पना संपूर्ण देशवासियांच्या समोर ठेवली आहे आणि या देशनिर्माणाच्या कामात प्रत्येक नागरिकांनी आपलं आपलं योगदान देखील दिलं पाहिजे. मोदीजींच्या नेतृत्वाखाली विकासाच्या दृष्टीने पुढचं दशक हे भारताचं असणार आहे, या माझ्या मनामध्ये तीळमात्र शंका नाही आहे.